पवार साहेब, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यापैकी वंचित बहुजन आघाडी बाहेर पडण्याच्या तयारीत आहे तसा इशाराही त्यांनी दिलाय. संजय राऊतांवर त्यांनी निशाणा साधलाय का संजय राऊत दरवेळेस खोटं बोलतात?
असं ते त्यांचं मत आहे, आमचा काय अनुभव तसा नाही.
पण ते महाविकास आघाडीत जागा वाटपावरून
नाही, मी मगा मगाशीच तुम्हाला सांगितलं की ते आम्ही फायनल करायला थांबलो ते त्यांच्यासाठी. आमची इच्छा आहे की त्यांनी यावं, त्यांच्या काही रास्त तक्रारी असतील त्याची नोंद आम्ही घ्यायला तयार आहोत. त्याच्यात करेक्टिव्ह ॲक्शनसुद्धा घ्यायची आमची तयारी आहे. आज राज्यामध्ये ही एक वाक्यता करणं आवश्यक आहे, कारण प्रकाश आंबेडकर सातत्याने एक गोष्ट सांगतात की मोदीचं राज्य घालवलं पाहिजे. त्यामुळे त्या विचारावर आमची त्यांच्यात साम्य आहे आणि त्यामुळे जागेच्या प्रश्नांना काही इश्यू असेल तर तो सामंजस्याने सोडवावा असा आमचा प्रयत्न आहे.
पण साहेब, मागच्या काही दिवसांपासून प्रकाश आंबेडकरांचे वक्तव्य बघता ते महाविकास आघाडी सोबत जाण्यास इच्छुक नाही असं आपल्याला वाटतंय?
असं काही नाही, कारण वर्तमानपत्रात काय आलं ह्याच्या आम्ही खोलात जात नाही, पण आमचं डिस्कशन चालू आहे, त्या डिस्कशन माझ्या उपस्थितीत झाले आणि तिथं मला तसं वाटत नाही.
साहेब, त्यांनी
त्यांच्याकडनं ज्या अटी शर्ती टाकल्या जातात त्याच्यामध्ये त्यांच्याकडनं असं म्हटलं जातं की भविष्यामध्ये ह्या सगळ्या आघाडीमधला एकही पक्ष फुटून भाजपबरोबर जाणार नाही असं मला रायटिंगमध्ये द्यावं, अशी देखील त्यांची मागणी आहे. आणि त्यामुळे.
तशी मागणी त्यांनी आमच्याकडे काही केली नाही.
नेत्यांच्या मुलांना उमेदवारी देऊ नये ही देखील त्यांची मागणी आहे. घराणेशाहीचा जो आरोप केला जातोय, अ, असे अनेक नेते आहेत त्यांच्या मुलांना देखील.
ते आमच्या आमच्याकडे त्यांनी जे मुद्दे मांडले त्याच्यात आपण म्हणता तो मुद्दा नव्हता.
हो
ही गोष्ट खरी आहे की जागेच्या संबंधी त्यांनी काही भूमिका आग्रही मांडली आणि त्यांनी हेही सांगितलं की त्यांच्या पक्षाचं काम ज्या जिल्ह्यात आहे अशा जिल्ह्याची यादी त्यांनी, हे खरं आहे. बाकी सगळं झालं आहे. आंबेडकरांच्या संबंधी एकदा चर्चा करावी लागेल पुढच्या दोन तीन दिवसात.
साहेब, पण जा- जागा वाटप कसं असणार आहे?
करूया
काय जागा वाटप, कुठला पक्ष किती जागा लढवणार, त्याबद्दल काय फायनल झालंय?
तेच ना, एकदा आंबेडकर हा इश्यू क्लिअर झाला मग आम्ही आपल्याला सांगू.
त्यांनी किती जागेची मागणी केली?
नाही, असं काही त्यांनी त्यांनी एक यादी दिली सोळा लोकांची आणि हे सांगितलं की ह्या सगळ्या जागा आम्ही मागत नाही, पण आमचं काम तिथं आहे आणि आमचं काम तिथं आहे, तिथं किती ठिकाणी तुम्ही आम्हाला अकोमोडेट करू शकता हे सांगा. ही स्टेज आहे.
त्यांना किती जाणार जागा देण्यासाठी तिन्ही पक्ष इच्छुक आहेत?
म्हणजे आज नाही सांगतायत, पण त्यांना त्याची चार पाच जागा सर्च केल्या.
कालच राऊत साहेब बोलले का चार जागा आम्ही त्यांना देऊ करतोय.
चार
कोणत्या कोणत्या होत्या त्या?
ते सांगतील.